कुर्ल्यामधील mother dairy जागेचा मुद्दा हा आता अग्रस्थानी आलेला आहे आणि कुर्लावासी आता थेट रस्त्यावर उतरलेले आहे. या संदर्भामध्ये नेमके त्यांची मागणी काय आहे आणि आज पदयात्रा निघणार होती, मात्र पोलिसांनी कुठेतरी त्यांची अडवणूक केल्यामुळे ही पदयात्रा जी आहे मध्यस्थानी जी आहे अडवण्यात आल्यामुळे कुठेतरी एक गोंधळ निर्माण झालेला आहे. नेमकी काय घडामोड आहे, त्यांची नेमकी मागणी काय आहे, पदयात्रा नेमकी का केली जात होती, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, आपण पाहतोय की तुम्ही मदर डेअरीच्या इथून थेट आता आझाद मैदान इथपर्यंत आलेला आहात. पदयात्रा काढली जाणार होती, मात्र पोलिसांनी ती अडवली असल्याचं पाहायला मिळतंय. तुमचे जे रस्त्यावर उतरलेले नागरिक असतील, अनेक पदाधिकारी असतील, त्यांची देखील धरपकड केली असल्याचे अनेक व्हिज्युअल्स देखील व्हायरल होत आहेत. नेमकं प्रकरण काय आहे, काय सांगणार याबद्दल?
मदर डेअरीची जमीन अदानी समूहाला धारावीकरांना वसवण्यासाठी देण्यात आलेली आहे. त्याकरता कुर्लावासीय म्हणून लोकचळवळीच्या माध्यमातून सर्व नागरिकांनी एक चळवळ उभी केली आणि त्या चळवळीचं स्वरूप आज सर्व पक्षांनी त्या ठिकाणी उपस्थिती दाखवून ते भव्य केलेलं आहे. आज याच सर्व माध्यमातून सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुद्धा या ठिकाणी मोठ्या ताकदीने त्यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहे. आज पदयात्रा फक्त निवेदन देण्याकरता होती. मुख्यमंत्र्यांना ते निवेदन द्यायचं होतं की 1000-1200 झाडांची कत्तल करू नका, त्या ठिकाणी वास्तव्यास असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना 7 दिवसात बाहेर काढू नका किंवा तो जो काय घोटाळा झालेला आहे त्याच्यावर आपण प्रकर्षाने लक्ष घाला. परंतु त्यांनी त्या सर्व पदयात्रेला चिरडून काढलेलं आहे. सर्व लोकांना कुठेतरी अटकाव केला आहे, काही लोकांना अटक केली आणि त्यांना या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. परंतु हे असं चिरडणं वगैरे हे सगळं योग्य नाहीये. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सर्व गोष्टींचा विरोध करते, निषेध करते. भविष्यामध्ये लोकचळवळीच्या माध्यमातून उभं केलेलं हे आंदोलन त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून एक वेगळं स्वरूप देण्यात येईल आणि संपूर्ण कुर्लाकर तर उतरतील, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना संपूर्ण उतरेल आणि या सर्व लोकचळवळीच्या विषयांना, लोकचळवळीच्या आंदोलनाला न्याय मिळवून देईल.
नक्कीच या संपूर्ण घटनाक्रमांवरून आपण पाहिलं तर कुठेतरी मागण्या ज्या आहेत त्याकडे सरकारचं दुर्लक्ष होतंय का असं दिसून येतंय का?
सरकारने अदानी समूहाला एक मोठा आहेर दिलेला आहे आणि तो आहेर त्यांनी बहुतेक मागच्या विधानसभेमध्ये तो वापरला असावा, त्यामुळेच ते दुर्लक्ष करतायत. परंतु आम्ही जनता म्हणून ते दुर्लक्ष होऊ देणार नाही. वारंवार आम्ही सरकारच्या निदर्शनास आणून देऊ की हे 25,000 कोटीचा घोटाळा आहे, 58 कोटींवर तुम्ही शांत बसू नका. तो जनतेचा पैसा आहे, तो जनतेला मिळू द्या, शासनाला मिळू द्या. शासनाच्या तिजोरीमध्ये हा पैसा जेव्हा जाईल त्यातून अनेक प्रकल्प राबवले जातील, अनेक गोरगरिबांना घरं देण्यात येतील आणि हे सगळे पैसे जर त्या अदानीला मिळाले तर मला वाटतं अदानी एक दिवस या देशाचा मालक बनेल. कारण हा स्पीड अतिशय मोठा आहे. मला वाटतं आपल्या रॉकेटपेक्षाही जास्त स्पीड आहे. तेवढ्याप्रमाणे जर एलॉन मस्क मागे पडेल आणि आपल्या अदानीच जगातले नंबर 1 श्रीमंत बनतील आणि आपल्यावर राज्य करतील.
नक्कीच आपण पाहतोय कुर्ल्यामधील मदर डेअरीचा जो भूखंड आहे तो अदानी समूहाला धारावी पुनर्विकास प्रकल्पाकरिता देण्यात आलेला आहे. मात्र तेथील रहिवासी आहेत, त्यांचं देखील काय नेमकं म्हणणं आहे मदर डेअरीच्या इथलं, ते देखील जाणून घेऊया. काय सांगणार, वर्षानुवर्षे तुम्ही तिथे राहतायत, मात्र आता हा भूखंड अदानी समूहाला देण्यात आलेला आहे, नेमकी काय तुमची मागणी आहे?
आम्ही शासकीय कर्मचारी गेले 30 ते 35 वर्ष त्या वसाहतीमध्ये राहत होतो. आम्ही तिथे स्वतः झाडं लावलेली आहेत, आंब्याची झाडं, नारळाची झाडं ही वाढवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. तिकडची जागा अनधिकृत बांधकामं न होऊन देण्याचं काम आम्ही लोकांनी केलं, म्हणून ती जागा वाचलेली आहे. आज आरे डेअरीमध्ये ज्या झोपडपट्टी दिल्या त्यांना कोणा सरकारने घरं दिली बिल्डिंगमध्ये. मग आज शासकीय कर्मचारी, आज मराठी माणूस तिथे असताना मराठी माणसाला अशा वेळेला तिथून दुसरीकडे पाठवायचं म्हणजे जोगेश्वरी, अंधेरी, गोरेगाव अशी ती, मग तिथे राहण्याच्या लायकीची पण ती घरं नाहीत, अशी त्यांना त्या नोटीस काढलेल्या आहेत. आणि हे नोटीस काढण्यामागे जे अदानी ग्रुपची जी माणसं ठेवलेली आहेत, पेरलेली आहेत, ते आमच्या जीएमना जाऊन सांगतात की तुम्ही एक फास्ट करा. त्यांना आता त्यांना काय लालच देतात ते त्यांचं त्यांनाच माहिती. तसेच हे आमच्या वसाहतीमध्ये पण देखील ते लोक आले होते, अदानीची लोक, की तुमचं काय म्हणणं आहे, म्हणजे असे आम्हाला ते लालच देण्यासाठी येतात. आणि तशीच लालच आहे ना तिथे जे आमचे जनरल मॅनेजर जे बसवले वरळीला, त्यांच्याकडे सतत ही अदानीची लोक जाऊन हे तुम्ही ताबडतोब खाली करून घ्या, खाली करून घ्या, त्यांना काय पैशाचा आम्ही हो, नोटीस पण आता 7 दिवसात आम्हाला घरं खाली करायला सांगितलं.
नोटीसही लावण्यात आली आहे.
आणि आज मुलांच्या शाळा कॉलेजची फी भरलेली आहे, आज लहान मुलं आहेत तिकडे, आणि अशा अचानक तुम्ही या पावसाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही बाहेर गेला आणि कसं काय शक्य आहे? किती हा आमच्यावर अन्याय. म्हणजे लोकशाहीमध्ये बाबासाहेबांनी जो आम्हाला आंदोलनाचा अधिकार दिलेला आहे की तुमचे प्रश्न तुम्ही मांडा स्वतः, तो अधिकार देखील हे चिरडून काढताय. म्हणून तो जनसुरक्षा कायदा जो आणलेला आहे, हेच हे आंदोलन चिरडण्यासाठी याचा हा काढलेला आहे. आता आता ही सुरुवात झालेली आहे, हे आम्ही आता हे भोगतोय आता आम्ही, पण हे आम्ही होऊन देणार नाही. आम्ही सरकारी कर्मचारी तिथून कदापि हटणार नाही. आमचं तिथेच पुनर्वसन आमचं झालं पाहिजे. जसे तुम्ही बाकीच्यांना तिथे हे केलं तसं आमच्या सरकारी कर्मचाऱ्यांना पण तिथेच घरं द्या. हा आमचा त्याच्या मागचा हे आहे.
आपण पाहतोय की कुठेतरी यामुळे निसर्ग सौंदर्य देखील धोक्यात येत आहे, असं पण एक चित्र दिसून येत आहे.
महत्वाचं एक आहे की ती जी जागा आहे तिकडे जवळजवळ 1000-1200 झाड आहेत. आता एवढी लोकसंख्या ऑलरेडी बाजूला आहेत, त्यांचा श्वासच तुम्ही बंद करायचा कुठेतरी प्रयत्न करतायत. जे रस्त्याच्या नावाखाली तुम्ही रस्ता रुंदीकरण आणि हे सगळं करण्यासाठी अख्ख्या मुंबईभर तुम्ही झाडं ऑलरेडी तोडलेली आहेत. आता आम्ही जे कुर्ल्याच्या आजूबाजूला जी लोकं राहतात, कुठे घरी आल्यानंतर थोडासा श्वास भेटतोय. एक तर चालायची तुम्ही सोय ठेवली नाही पूर्ण रस्त्यामध्ये, ते तर एक कारण आहेच. प्लस तुम्ही घरी येऊन आम्हाला श्वास पण घेऊन देणार नाही आहेत का? कारण आम्ही फक्त निवेदन द्यायला चाललोय, ते पण आम्ही सगळ्यांना, आमच्या जेवढी पण लोकं होती कुर्ल्यामध्ये, जेवढी पण लोकं जमा झाली त्यांना सगळ्यांना सांगितलं की बाबा सरकारी नियमानुसार 4च्या वरती लोकांना जाता येत नाहीये, त्यामुळे आपण फक्त 4 जण कुर्ल्यातून निघूया. 4 जण कुर्ल्यातून निघाली, त्यांना म्हणजे 4 जणांना ती जेवढी होती तेवढ्या सगळ्यांना गाडीत टाकण्यात आलं, पोलीस स्टेशनला घेऊन जाण्यात आलं. काही लोक आमची थोडी पुढं म्हणजे कसं वयोवृद्ध लोक होती, तर आम्ही बऱ्याच ठिकाणी थांबलेलो. तर पुढे आम्ही तो लढा पुढे कंटिन्यू करत सायनपर्यंत गेलो. सायनमध्ये बघितलं तर सायनमध्ये 4 गाड्या लागलेल्या आहेत. तिथली जी स्थानिक लोक होती, जी आम्हाला फक्त त्यांना पण आम्ही सांगितलेलं की बाबा हे निवेदन पदयात्रा आहे, निवेदन फक्त द्यायला चाललेलो आहे, कुठल्या प्रकारचं ही घोषणा नाही देणार आहेत, कुठल्या प्रकारचं काही नाही देणार. प्रत्येक पोलीस स्टेशनला आम्ही हे सांगितलेलं, आमचं पत्रक गेलेलं की बाबा कुठल्याही प्रकारचे ना सरकार विरोधात देणार आहोत ना कुठल्या, आमची फक्त एकच मागणी की आम्ही आमचा जो प्रॉब्लेम आहे तो तुम्ही एक लेखी स्वरूपात आम्ही तुम्हाला देतोय, ते ॲक्नॉलेज करून आम्हाला द्या, एवढंच होतं आमचं. आमचं दुसरं काय होतं? आणि त्यासुद्धा गोष्टीला आम्हाला करून दिलेलं नाहीये. तर हे खूप अत्यंत भयानक परिस्थिती आहे की सरकारला काय प्रॉब्लेम आहे की एक निवेदन लोक ज्यावेळी एखाद्या शोरूमसाठी तुम्ही वेळ देताय, एखाद्या साध्या गाडीच्या शोरूमला तुम्ही वेळ देताय, पण जी जनता तुम्हाला मतदान देते त्या जनतेसाठी तुम्हाला द्यायला 5 मिनिटांना 10 मिनिटांना प्रश्नच मांडतात ना. कारण आमचे जे स्थानिक नगरसेवक मॅडम आहेत ते आमच्या सातत्याने बरोबर असतात. आमदारांना काही पडलेलं नाही, खासदार आपलं काम करतायत, ते त्यांच्या संसदेमध्ये त्या आमचं म्हणणं मांडतायत. तर नगरसेवक आणि खासदार आमच्या सोबत आहेत, पण जे आमदार आहेत, जे निवडून आलेले आमदार आहेत ते नाही देत आहेत, पण इतर पक्षातली लोक जे आहेत ते सगळे आमच्या सोबत आहेत. आमची एक निवेदन पदयात्रा एक चांगल्या पद्धतीने व्हावी एवढीच आमची अपेक्षा होती, पण त्यांनी ती करून दिलेली नाही.
निवेदन पदयात्रा अडवण्यात आलेली आहे, काय नेमकं तुमचं म्हणणं?
आमचं जरी ही पदयात्रा अडवली असेल तरी पण आम्ही हा लढा शेवटपर्यंत लढणार, जोपर्यंत आम्हाला त्याच्यातून न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा सतत लढणार. आणि आमच्या शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आम्ही आदित्य साहेबांना पण एक निवेदन दिलेलं आहे की आमचे पुनर्वसन तिथेच झालं पाहिजे. आणि हे जे आम्हाला शासकीय कर्मचाऱ्यांना जी भीती दाखवून टॉर्चर करतायत, अदानीची माणसं जे जीएमकडे जाऊन जे टॉर्चर करतायत ते सगळं पहिलं थांबलं पाहिजे. या नोटीसी पहिला थांबल्या पाहिजे, कारण तिकडच्या फॅमिलीमध्ये ना रात्री त्यांना झोप येत नाही, त्यांच्या फॅमिलीचं अगदी एकदम डिस्टर्ब आहेत. तर हे पहिलं थांबलं पाहिजे. आणि त्याचं आम्हाला आदित्य साहेबांनी पण आम्हाला त्याचं आश्वासन दिलं आहे की तुम्हाला तिथेच तुमचं पुनर्वसन करण्याचं त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे, त्यांना निवेदन दिलं आहे. तसं आम्ही आता राज साहेबांना पण आम्ही ते निवेदन त्यांना पण आम्ही देणार आहोत.
नक्कीच आपण पाहतोय की स्थानिक लोकांचं पुनर्वसन हे तिथेच करण्यात यावं असं निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून तुम्ही तिथे राहतात आणि आता अचानकपणे तुम्हाला पुनर्वसन दुसरीकडे करण्यात येणार आहे असं नोटीस बजावण्यात आलेली आहे, काय सांगणार?
नाही, मी डेअरी वसाहतीमध्ये मी राहत नाही, मी इकडे स्थानिक रहिवासी आहे. आज आम्हाला तिथे इतक्या ट्रॅफिकची इतका त्रास होतोय, म्हणजे मी माझ्या मुलीला क्लासेसला किंवा शाळेला सोडायला जर गेले, रस्ता क्रॉस करायला 10-10 मिनिटं थांबावं लागतं आणि त्यात पण इकडून तिकडून इतक्या वेगाने गाड्या येतात, मागे पुढे सरकायला सुद्धा जागा नसते. इतकं जीवाशी आम्ही खेळतोय तिथे. आणि इतकी मोठी आमच्या इथे गर्दी असताना परत काही लोकसंख्या वाढवू नये तिथे आणि यासाठी आणि रक्षाबंधनचा आपला सण आलाय, त्यासाठी आम्ही आमच्या देवाभाऊंना राखी बांधायसाठी सुद्धा तिकडे चाललो होतो. आणि बघा जरा आमचं जनजीवन किती विस्कळीत झालंय. त्यांनी तिथे येऊन बघितलं किंवा आमचा प्रश्न ऐकला तर ते नक्कीच आमच्याकडे लक्ष देतील ह्या विश्वासाने आम्ही निघालो होतो. तिथपर्यंत काय आम्हाला जाऊ दिलं नाही, पण राखी आम्ही नक्की त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि आमच्या मागण्याकडे लक्ष द्या एवढं सांगू.
नक्कीच आपण पाहतोय की अनेक प्रश्न येथील जे आहे स्थानिकांनी असतील ते मांडलेले आहेत. आपल्यासोबत माजी नगरसेविका आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या. ताई, काय सांगणार, कोट्यवधी रुपयांचा हा भूखंड आहे, मात्र अदानी समूहाला देण्यात आलेला आहे. काय सांगणार, गेल्या अनेक कालावधीपासून तुम्ही मदर डेअरीमधील रहिवाशांच्या लोकांसोबत उभे आहात, त्यांचे प्रश्न सातत्याने मांडत आहात, काय बोलणार?
अदानीला पूर्ण मुंबईच देण्याचा घाट शासनाने केलेला आहे. पूर्ण लोकशाहीचा गळा घोटण्याचा, खून करण्याचा कार्यक्रम तर त्यांचा चालूच आहे. असं असताना आता जनता ही सुज्ञ झालेली आहे, कुणीही गप्प बसणार नाहीये. मदर डेअरीमध्ये जे शेकडो हजारो झाडं आहेत त्यांची कत्तल आतल्या आत चालू आहे. आमचे जे तिकडचे कर्मचारी आहेत ते त्याचं संरक्षण करण्याचं काम करत आहेत. 35-35 वर्ष झालं ते कर्मचारी तिथे राहत आहे आणि आता 7 दिवसात ती घरं खाली करा म्हणून त्यांना धमकवलं जात आहे, घाबरवलं जात आहे, त्यांना नोटिसा पाठवल्या जात आहेत. का बरं त्यांच्यावर ही टांगती तलवार केलेली आहे शासनाने? भर पावसामध्ये शाळा चालू झालेल्या आहे, शाळेमध्ये ऍडमिशन्स घेतलेले आहेत, हजारो रुपयेचं डोनेशन भरून घेतलेलं आहे, ज्येष्ठ नागरिक आहेत तिथे. असं असताना अचानकपणे भर पावसामध्ये कुठलाही शासनाचा निर्णय नाहीये की घरं खाली करण्याचं नोटीस देतील. असं असताना सुद्धा फक्त अदानीला मोठं करण्यासाठी शासनाचा हा घाट आहे. तो जो घाट आहे तो आम्ही मोडून काढणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य साहेब यांच्या आदेशाने आम्ही लोकचळवळ, आमची स्थानिक लोकांची एक लोकचळवळ आहे, त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज आलेलो आहोत. एक फक्त निवेदन देण्यासाठी जर आम्ही तिथे चाललेलो आहोत मुख्यमंत्र्यांकडे, तर मुख्यमंत्र्यांना मला असं वाटतं एवढी भीती वाटते की तिथल्या तिथे 4 लोकांना अटक करून डायरेक्ट इथे आणलेलं आहे. म्हणजे हे लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम चालू आहे. लोकशाहीमध्ये आम्ही आंदोलन नाही का करू शकत? आमच्या मागण्या आम्ही मांडू शकत नाही का? आम्हाला त्या कुर्लामध्ये ट्रॅफिकची समस्या आहे, ड्रेनेजची समस्या आहे, पाणी पिण्याची समस्या आहे, रस्त्यावर चालण्याची समस्या आहे. या समस्या लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही आंदोलन करून मांडू शकत नाही का?
नेहरू नगरची जी जनता आहे तीच ऑलरेडी बिल्डिंग रिडेव्हलपमेंटमध्ये 5% वाढलेली आहे. 5-10% ती लोकसंख्या वाढलेली आहे. असं असताना इन्फ्रास्ट्रक्चरची सुविधा काहीही नाहीये. जी पूर्वी होती 30-40 वर्षापूर्वीची इन्फ्रास्ट्रक्चर तेच आता सुद्धा आहे. मग जर तिथे अपात्र धारावीकर आले तर त्यांची सुविधा कशी होणार? त्यांना शाळा, वैद्यकीय सुविधा, त्यांचं ट्रॅफिकची सुविधा, त्यांची पार्किंगची सुविधा, मार्केट, मच्छी मार्केट हे कसं काय नियोजन करणार? हे सगळं काहीही विचार न करता लोकांवर अन्याय करण्याचा प्रयत्न जो शासनाचा चालू आहे तो आम्ही कदापि साध्य होऊ देणार नाही. स्थानिक आमदार कुडाळकर यांनी मतं घेताना लोकांची दिशाभूल केली की आम्हाला निवडून द्या, GR रद्द झालेला आहे, तिथे बॉटनिकल गार्डन करणार आहे. काय झालं त्या बॉटनिकल गार्डनचं? कुठे गेले हे स्थानिक आमदार? मोठे मोठे बॅनर लावले होते इलेक्शनच्या वेळेला की GR cancel झाला, झाला GR cancel त्यांचा. मग आता कुठे अडलं त्यांचं बॉटनिकल गार्डन? आता ते घरात जाऊन गप्प का बसले? जर जनता, वोटर्स, ज्या वोटर्सच्या मतदानाने ते आज आमदार झालेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे की वोटर्सने, मतदारांनी मतदान केले आणि ते आमदार झाले. मग ते लोकांच्या सोबत का नाहीये उभे? लोकांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शासनाकडे का नाहीये उभे? ह्याच्यासाठी त्यांनी पुढे राहून आमच्याशी आंदोलन केलं पाहिजे आमच्यासोबत आणि आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शासनाकडे मागणी केली पाहिजे. असं असताना हे सगळं आता जनता सुज्ञ आहे, सगळ्यांना माहिती आहे. आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. आज फक्त हे निवेदन देण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे आणि ते निवेदन आम्ही देणार आहोत. पण हे आंदोलन मात्र सर्वपक्षीय हे आम्ही चालू ठेवणार जोपर्यंत तिथे गार्डन होत नाहीये. आमची झाडं जशी आहेत वर्षानुवर्ष, 40 वर्षापूर्वीची मोठी मोठी झाडं आहेत ती तशीच असली पाहिजे. तिथे आमच्या कर्मचारी जे दुग्ध व्यवसाय हे कर्मचारी आहेत मदर डेअरीचे, त्यांचं पुनर्वसन हे तिथेच झालं पाहिजे. धारावीकरांचं पुनर्वसन हे तिथल्या तिथेच झालं पाहिजे. जर शासनाचा नियम आहे की 3 किलोमीटरच्या आतच जे काही कोणाचंही पुनर्वसन करायचं असेल तर झालं पाहिजे. मग आता ह्या नियमाचं काय झालं? तुम्ही इतरत्र लोकांना, घरातल्या लोकांना बाहेर काढताय. मदर डेअरीमध्ये 40 वर्षापूर्वी जी हे कर्मचारी राहत आहेत त्यांना त्यांच्या घरातून बाहेर काढून बाहेरच्या लोकांना येऊन तिथे ठेवतात. हे कुठलं लॉजिक आहे सरकारचं?
ताई, अगदी 7 दिवसांची नोटीस लावण्यात आलेली आहे. मग येथील जे आहे स्थानिक असतील त्यांच्या आता राहण्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे असं.
हेच तर मी म्हणते ना, मग हे लॉजिक कसलं की त्या धारावीकरांना तिथे त्यांचे उद्योग आहे, त्यांच्या मुलांच्या शाळा आहे, सगळं आहे, तिथून त्यांना काढून त्यांना कुर्ल्यामध्ये मदर डेअरीच्या जागे आणून टाकणार आणि इकडच्या कर्मचाऱ्यांना काढून दुसरीकडे फेकून देणार. म्हणजे काय आम्ही काय जनावर आहोत का? आम्हाला कुठूनही काढून कुठेही फेकून द्यायचं? आता लोकशाही नाहीये का? आता आमच्या मतांचा तुम्हाला अभिमान नाहीये का? आमची मतं नको आहेत का? कारण तुमचं आता स्वार्थ पूर्ण झालेला आहे म्हणून तुम्हाला पाहिजे तसं वागण्याचा तुम्ही प्रयत्न करताय, पण हे आम्ही कदापि होऊ देणार नाही. आम्हाला जे पाहिजे, आमच्या कुर्लामध्ये जे गार्डन पाहिजे, जी जागा पाहिजे ती आम्ही मिळवून राहणार आणि तसंच आम्हाला झालं पाहिजे ह्याच्या आंदोलन करत राहणार.
नक्कीच आपण पाहतोय की नेमका मुद्दा असा आहे की धारावी पुनर्विकास प्रकल्पाअंतर्गत आपण पाहिलं तर अदानी समूहाला मुंबईमधील अनेक भूखंड देण्यात आलेले आहेत. त्यापैकी कुर्लामधील मदर डेअरीचा जो भूखंड आहे तो देखील धारावीकरांचं पुनर्वसन आपण म्हणू शकतो, ट्रान्झिट कॅम्प म्हणून त्यांना तिथे वसवण्यात येणार आहे. मात्र कुर्ल्यातील मदर डेअरीमधील जे रहिवासी आहेत, जे कर्मचारी आहेत, त्यांनी याला विरोध केलेला आहे. कुर्ल्यामधील मदर डेअरीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निसर्ग संपदा आहे, त्या ठिकाणी त्यांनी बॉटनिकल गार्डन तयार करायला हवं सरकारने, तसंच तेथील रहिवाशांचं पुनर्वसन त्याच ठिकाणी करण्यात यावं अशी मागणी त्यांनी यावेळेस केलेली आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.